हॅलो एव्हरीवन, आम्ही आता एकविरेला आलेलो आहोत आणि आम्ही इथे अद्वय व्हिला आहे, इथे आम्ही स्टे केलेला आहे आणि विला एकदम सुंदर असा आहे. चला आता आपण बघूया काय काय आहे विलामध्ये. विला ग्राउंड +1 ड्युप्लेक्स आहे आणि इथे खाली अशी छोटी बॅल्कनी पण आहे. इथे आम्ही इथे चहा वगैरे पण पितात, जेवायला पण बसू शकतो आपण. इथे एकदम स्पेशियस अशी ग्राउंड फ्लोअरवर बॅल्कनी दिलेली आहे. ग्राउंड फ्लोअरच्या बॅल्कनीतून हे बघा असा सुंदर असा व्ह्यू दिसतो. हा एकविरा आईचा डोंगर आहे. बघितला का तुम्ही किती सुंदर आहे. आता चला आपण लिव्हिंग रूम बघूया काय काय लिव्हिंग रूममध्ये. हा बघा असा मोठा असा लिव्हिंग रूम आहे. बघितलं तुम्ही किती स्पेशियस आहे, खूप असा सुंदर असा आहे. आणि हे बघा हे सिटिंग अरेंजमेंट्स आहेत. सिटिंग अरेंजमेंटसाठी असे सोफे वगैरे एकदम कम्फर्टेबल सोफे ठेवलेले आहेत. आणि इथे छोटासा एक देवारा पण आहे आणि देवाऱ्यात एकवीरा आई आणि गणपती बाप्पाची मूर्ती पण आहे. आणि इथे लिव्हिंग रूममध्ये दोन मोठे मोठे असे टेबल्स आणि असे चेअर्स पण ठेवलेले आहेत. आपल्याला लंच आणि डिनरसाठी आपण उपयोग करू शकतो. चला आता मी तुम्हाला घेऊन जाते ह्यांच्या किचनमध्ये. आता मी आलेले आहे अद्वय विलाच्या किचनमध्ये. किचनमध्ये आहे एक मोठी अशी फ्रीज आहे, तिथे आपण आपलं स्टोरेज ठेवू शकतो. घरून काय जेवण वगैरे घेऊन आलो तर आपण इथे स्टोअर करू शकतो. ओके, आणि गॅस पण आहे. ओके, प्लस तुम्हाला काय जेवण वगैरे करायचं असेल तर इथे भांडी पण अशी ठेवलेली आहेत, तुम्ही युटिलाइज करू शकता. आणि असं छोटंसं मिक्सर पण आहे. आता मी यांच्या विलामध्ये दोन बाथरूम्स आहेत, एक ग्राउंड फ्लोअरवर पण आहे आणि एक फर्स्ट फ्लोअर पण आहे. यांची बाथरूमची स्पेशालिटी अशी आहे की यांच्या दोन्ही बाथरूममध्ये गीझर्स आहेत आणि ऑल टाईम गरम पाणी वगैरे तुम्हाला मिळेल आणि तुम्ही युटिलाइज करू शकता. आता मी तुम्हाला फर्स्ट फ्लोअरवर घेऊन जातोय, बघूया फर्स्ट फ्लोअरवर काय काय आहे. आलेली आहे यांच्या अशा बेडरूममध्ये. बेडरूममध्ये हा एक मोठा असा बेड आहे, कम्फर्टेबल बेड आहे. आणि इथे एक मोठा असा मिरर पण आहे, मोठा मिरर. आणि बेडरूमला कनेक्टेड आहे ही मोठा विंडो आहे आणि विंडोला कनेक्टेड एक छोटी अशी बॅल्कनी पण आहे. मस्त तुम्ही असं मॉर्निंगमध्ये किंवा इव्हनिंगमध्ये उठून मस्त असा एक चहा वगैरे घेऊ शकता. एकदम हवेशीर आहे बेडरूम.
फर्स्ट फ्लोअरवर एक वॉशिंग मशीन पण आहे. तुम्हाला जर तुमचे कपडे वगैरे धुवायचे असतील तर it is very useful for you. आता मी तुम्हाला घेऊन जाते फर्स्ट फ्लोअरच्या लिव्हिंग रूममध्ये. हा फर्स्ट फ्लोअरचा लिव्हिंग रूम एकदम स्पेशियस असा आहे, तुम्ही बघता. आणि इथे ठेवलेले आहेत एक्स्ट्रा पिलोज, एक्स्ट्रा चादर आणि एक्स्ट्रा गाद्या ठेवलेल्या आहेत. जर तुम्ही मोठा ग्रुप येत असेल तर तुम्हाला हे यूज होऊ शकतं. ओके, आणि एक इथे ठेवलेला एक छोटा मिरर आणि लिव्हिंग रूमला कनेक्टेड एक मोठी अशी बॅल्कनी आहे आणि तुम्ही जस्ट बघा याचा view. Wow, what a view. <laughs> आपल्या एकविरा माऊलीचा डोंगर दिसतो समोरच, एकदम किती सुंदर असा व्ह्यू आहे. My God, so beautiful. चला आता आम्ही आलेलो आहोत ह्यांच्या टेरेसवर. टेरेस पण एकदम मस्त असा आहे. टेरेसवरचा व्ह्यू पण एकदम सुंदर आहे. ह्यूज टेरेस आहे आणि एकदम व्ह्यू, याच टेरेसचा व्ह्यू पण एकदम सुंदर असा आहे. ब्युटिफुल. बघता तुम्ही किती सुंदर व्ह्यू आहे तो. So beautiful. या विलामध्ये एक कॉमन स्विमिंग पूल पण आहे. तर आम्ही या विलामध्ये स्टे केलेला आहे. फ्रायडे, सॅटर्डे, संडे 3 दिवस आम्ही राहिलेलो आहोत आणि एकदम आम्हाला विला एकदम मस्त असा आवडला, एकदम छान वाटला आम्हाला, एकदम कम्फर्टेबल. जर तुम्हाला पण यायचं असेल तर मी रेकमेंड करू शकते. तुम्ही नक्की या आणि अद्वय विलामध्ये स्टे करून बघू शकता.